आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
मलकापुर येथे शिवसेना (उबाठा) प्रचार मेळाव्यात मशालला उत्स्फूर्त प्रतिसाद. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती परंडा सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा प्रचार मेळावा मलकापूर येथे उत्साहात संपन्न झाला. मशाल या निवडणूक चिन्हावर निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना या मेळाव्यातून मतदारांचा मोठा प्रतिसाद मिळाला. या मेळाव्यात परंडा पंचायत समिती गणातून श्री वशिष्ठ माणिक जंतकर, जिल्हा परिषद गणातून सौ किस्किंदा बाबासाहेब देशमुख तसेच खासापुरी पंचायत समिती गणातून सौ कल्पना बुडीवान गोडसे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार उपस्थित होते. या कार्यक्रमाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख श्री रणजित पाटील प्रमुख उपस्थित होते. त्यांच्या मार्गदर्शनामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला असून प्रचाराला अधिक बळ मिळालं आहे. यावेळी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. मेळाव्यात उमेदवारांनी स्थानिक विकास, पाणीपुरवठा, रस्ते, आरोग्य, शिक्षण, महिला सक्षमीकरण, शेतकरी हित आणि युवकांच्या रोजगारांच्या प्रश्नांवर आपली भूमिका स्पष्ट केली. शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत मतदारांनी मशाल या चिन्हास पाठिंबा देण्याचा निर्धार व्यक्त केला. सर्व मतदारांनी मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्या, असं आवाहन यावेळी करण्यात आलं आहे.
अश्विनी ब्युटी पार्लर येथे रूप लावण्यमय होते, सौंदर्याला सुकुमारता येते. Facial, pedicure, bleach, makeup, hairstyle, eyebrow, haircut. लग्न समारंभाचे मेकअप ऑर्डर स्वीकारले जातील. पत्ता: अश्विनी ब्युटी पार्लर, बसस्टँडजवळ, मंडई पेठ, परंडा. संपर्क: 7588937546.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.